नमस्कार मित्रांनो, आपल्या भारत देशामध्ये लोकशाही आहे आणि लोकशाहीचा कणा म्हणजे निवडणूक व्यवस्था. पण अनेक लोकांना गोंधळ असतो की लोकसभा म्हणजे काय, विधानसभा काय काम करते, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत यामध्ये फरक काय? म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये आपण लोकसभा पासून ग्रामपंचायतपर्यंत संपूर्ण निवडणूक व्यवस्था सोप्या मराठीत आणि उदाहरणांसह समजून घेणार आहोत. भारतामध्ये निवडणुका तीन पातळ्यांवर होतात: केंद्र सरकार, राज्य सरकार, स्थानिक स्वराज्य संस्था. आता एक एक करून सविस्तर माहिती पाहूया. केंद्र सरकारची निवडणूक म्हणजेच लोकसभा. लोकसभा ही भारत देशाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची निवडणूक आहे. संपूर्ण भारतातून नागरिक खासदार निवडतात. हे खासदार मिळून पंतप्रधान आणि केंद्र सरकार तयार करतात. लोकसभेचा कार्यकाळ हा 5 वर्ष असतो. तुम्ही तुमच्या मतदारसंघातून एका व्यक्तीला मत देता. तो व्यक्ती दिल्लीत जाऊन तुमचं प्रतिनिधित्व करतो, तो म्हणजे खासदार. केंद्र सरकार काय काम पाहते? संरक्षण, रेल्वे, परराष्ट्र धोरण, राष्ट्रीय अर्थसंकल्प. राज्य सरकारची निवडणूक, विधानसभा. प्रत्येक राज्याची स्वतःची विधानसभा असते. नागरिक आमदार निवडतात. आमदार मिळून मुख्यमंत्री आणि राज्य सरकार तयार करतात. कार्यकाळ 5 वर्ष. महाराष्ट्रामध्ये आपण आमदार निवडतो आणि त्यातून मुख्यमंत्री निवडले जातात. राज्य सरकार काय काम पाहते? पोलीस व्यवस्था, शिक्षण, आरोग्य, रस्ते. स्थानिक स्वराज्य संस्था ही व्यवस्था आपल्या गाव, तालुका आणि शहरांच्या विकासासाठी असते. ग्रामीण भागातील निवडणूक व्यवस्था, पंचायत राज व्यवस्था. ग्रामपंचायत ही सर्वात खालची आणि जवळची प्रशासन व्यवस्था आहे. एका किंवा अधिक गावांसाठी असते. नागरिक सरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य निवडतात. ग्रामपंचायत काय काम करते? पाणी पुरवठा, रस्ते, स्ट्रीट लाईट, स्वच्छता. पंचायत समिती तालुका पातळीवर असते. अनेक ग्रामपंचायती मिळून पंचायत समिती बनते. पंचायत समिती काय काम पाहते? ग्रामीण विकास योजना, शेतीविषयक योजना, रोजगार हमी योजना. जिल्हा परिषद जिल्हा पातळीवरील सर्वात मोठी ग्रामीण संस्था. पंचायत समितींच्या वरची पातळी. जिल्हा परिषद काय काम करते? शाळा, आरोग्य, ग्रामीण पाणीपुरवठा, महिला व बालकल्याण. शहरी भागातील निवडणूक व्यवस्था, नगरपंचायत. लहान शहर किंवा विकसित होत असलेले गाव नागरिक नगरसेवक निवडतात. नगरपालिका मध्यम आकाराच्या शहरांसाठी शहरातील पाणी, रस्ते, स्वच्छता पाहते. महानगरपालिका मोठ्या शहरांसाठी महापौर, आयुक्त, शहराचा पूर्ण कारभार. संपूर्ण निवडणूक व्यवस्था क्रमाने.
सर्वात आधी लोकसभा, नंतर विधानसभा, त्यानंतर जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत, नगरपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका. मित्रांनो, आपण दिलेले एक मत गावापासून ते देशापर्यंत सरकार बनवण्याचं काम करतं. म्हणूनच मतदान करणे ही फक्त आपली जबाबदारी नाही, तर आपली शक्ती आहे. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच सोप्या मराठीत माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद.